मेंदू आणि मणका रोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, मेंदूविकार तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ या डॉक्टरांच्या उपस्थितीत आणि रोटरी क्लब ऑफ रोहा, त्वष्टा कासार समाज संस्था अष्टमी रोहा आणि सूरज हॉस्पिटल नवी मुंबई सानपाडा यांच्या संयुक्त विद्यमानं अनेक रोगांवर महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मेंदू आणि मणका विकार तज्ज्ञ डॉक्टर RN Patil, हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर उदय पाटील, मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर रमा पाटील, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अंजली पाटील या डॉक्टरांनी मेंदूंच्या आजारांवर, मणक्यांच्या आजारांवर, मानसिक विकार, हृदयविकार, आर्थोपॅडिक आदींचे अनेक रोगांची तपासणी करून मोफत उपचार केले आणि शिबिर आयोजकांनी मोफत औषधे वाटप केले. हा शिबिर आयोजित केलं याबद्दल त्वष्टा कासार समाज अध्यक्ष हेमंत साळवी यांनी रोटरी क्लबचे आभार मानले, तर रोटरी क्लब अध्यक्ष किरण ताठरे यांनी सहकार्य केल्याबद्दल आणि समाज हॉल उपलब्ध करून दिले याबद्दल त्वष्टा कासार समाज संस्थेचे आभार मानले. सदर शिबिराला 150हून अधिक लोकांनी लाभ घेतला. हा शिबिर यशस्वी होण्यासाठी रोटरी क्लब ऑफ रोहाचे अध्यक्ष किरण ताठरे, सचिव प्रदीप चव्हाण, खजिनदार वरुण दिवाण यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सभासद आणि रोटरी महिलांनी तसेच त्वष्टा कासार समाज संस्था अध्यक्ष हेमंत साळवी, सचिव मनोज बडके, खजिनदार मनीष साळवी यासह समाजातील बंधू आणि महिला भगिनींनी परिश्रम घेतले.
ठाकरे आमचे मित्र आहेत लहानपणापासूनचे आणि त्यांची सर्व कार्यकारिणी, त्वष्टा कासार ज्ञाती संस्थेची सर्व कार्यकारिणी, महिला मंडळ आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, 3 दिवसापूर्वी मला किरणचा फोन आला की अष्टममध्ये महाआरोग्य शिबिर आपल्याला राबवायचं आहे, तर त्यासाठी समाज सभागृह तुमचं मिळेल का? थोडंसं अडचण अशी झाली होती की आमच्या इथं आमच्या समाजाने आम्हाला नियम घालून दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्हाला वागावं लागतं की आम्ही ते असं मोफत कोणाला देत नाही कुठल्याही याला. तर मग असं असताना मी त्याला मला एक छोटंसं माझ्या मनात वाटलं ते मी बोललो की आपण संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम करूया का? तर त्याला तो लगेच हो बोलला आणि आज आपला हा महाआरोग्य सोहळ्याचा शिबिराचा जो हे कार्यक्रम झाला तो यशस्वी झाला. आम्हाला पण त्यात आनंद वाटला की आम्हाला पण कुठेतरी ह्यात हातभार लावता आला. सभागृहाचा भाड्याचा विषय तर विषय नसतो आमचा. आता आम्हाला आमच्या समाजाचं नाव मोठं होतं, यात आमचं नाव मोठं आहे. तुम्ही जो आमचा सत्कार केला आहे हा आमच्या समाजाचा सत्कार आहे, हा आमचा वैयक्तिक नाही. आम्ही ज्या विश्वस्त म्हणून ज्या समाजाचं काम करतो त्या समाजाचं नाव लौकिक मोठं करणं हे आमचं काम आहे. त्यासाठी तुम्ही जो सत्कार केला आहे हा माझ्या समाजाचा सत्कार आहे. त्यामुळं तुम्हाला सर्वांना रोटरीवाल्यांना मी धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम खूपच सुंदर झाला आहे, खूपच सुंदर नियोजन आहे.
तुमचं कामच चोख असतं. याचा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. यातला प्रत्येकजण अध्यक्ष होऊन गेलेला आहे. प्रत्येकाच्या कार्यक्रमाची रूपरेषा मी बघितलेली आहे. त्यामुळे ह्या रोटरी क्लबचं काम चोख असतं आणि त्यांचं नियोजन उत्तम असतं. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया.
चांगला प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे. आपण 100च्या जवळ आपले आता पेशंट चालले आहेत. ओके, आता मोर दॅन 65 म्हणजे 65-70च्या आसपास आता नंबर चालू झालेला आहे आणि आता अर्धा दिवस म्हणजे अजून आपल्याला 2-2.5 तास आपले बाकी आहेत. तर उत्तम प्रकारे रिस्पॉन्स इथे लाभत आहे. कार्यक्रमाला मागच्याच आमच्या एका कार्यक्रमाला आम्ही ह्यांना पत्रकारांना, आपल्या कृष्ण साहेबांना सांगितलेलं की ह्या 23 तारखेला आपण अष्टमीत कॅम्प घेणार आहोत आणि सांगितल्याप्रमाणे आज आपण हा इथे कॅम्प घेत आहोत. आपण बघत आहात की इकडे सगळं मोफत व्यवस्था आहे. पूर्ण औषधं फ्री आहेत, ECG free आहे, एक्सरे फ्री आहे, कानाचे टेस्ट फ्री आहेत. तीन तीन डॉक्टर इथे बसलेले आहेत, त्यांचा सल्ला आपल्याला मिळतोय. आणि पुढील उपचार पण कोणाला करत असेल तर जे काही महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे, त्या योजनेअंतर्गत आपण सूरज हॉस्पिटल सानपाडा येथे जाऊन पण पुढची ट्रीटमेंट घेऊ शकता. तर सर्वांना ते पुन्हा एकदा आवाहन की सगळे.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.